श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे champashashti. चंपाषष्ठीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती पूर्णतः दूर होईल. आपल्या आजूबाजूला आसपास अनेक लोक राहत असतात, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपले चांगले व्हावे असे वाटत नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते. मग अशा व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असतात किंवा घराच्या बाहेरून देखील जात असतात. त्या नकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरामध्ये संचार होत असतो. तर ही काही जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरातून बाहेर जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. भरपूर वेळा मुले अचानक आजारी पडतात किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, भरपूर मेहनत घेऊन देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, नोकरी मिळत नाही, नोकरी असली तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही. म्हणजे अडचणी आणि अडथळे हे चालूच असतात. यामध्ये आपण मेहनत घेऊन देखील जर आपल्याला काही यश मिळत नसेल तर आपण हे उपाय आवर्जून करावे. याचा निश्चितच आपल्याला लाभ होईल व आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होईल, तसेच आजारपण देखील दूर होईल. मार्गशीर्ष शुक्लषष्ठी या तिथीचा देवता खंडोबा किंवा मल्हारी ही आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी महाराष्ट्रात जेजुरी येथे खंडोबाचा उत्सव असतो. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण राहावे म्हणून चंपाषष्ठीला हा उत्सव साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून सुरू झालेला हा उत्सव चंपाषष्ठीच्या दिवशी समाप्त होतो. या नवरात्रात घटस्थापना, नंदादीप, खंडोबाची पूजा, मल्हारी महात्म्याचा पाठ, एकभुक्त राहणे, शिवलिंगाचे दर्शन, वाघ्या मुरळी भोजन, भंडार उधळणे इत्यादी गोष्ट करतात. कुत्रा हे खंडोबाचे वाहन असल्यामुळे त्यालाही खाऊ घालतात. तर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय तुम्ही संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी 6 नंतर जेव्हा तुमची देवपूजा होते त्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लवंग घ्यायचे आहे. तर लवंग कुठेही तुटलेली फुटलेली नसेल अशी लवंग घ्यायची आहे. त्या लवंगाला पुढे फूल पाहिजे अशी लवंग घ्या. 2 लवंग घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध तूप देखील घ्यायचे आहे. तसेच कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. 2 कापराच्या वड्या घ्याव्या. मग जर तुम्हाला भीमसेनी कापूर मिळाला तर भीमसेनी कापूर तुम्ही अवश्य घ्यावा. जिथे पूजेचं साहित्य भेटते तिथे भीमसेनी कापूर हा मिळतो. तुम्ही तो अगोदरच आणून ठेवा. म्हणजे प्रत्येक वेळेस जेव्हा पण आपल्याला उपाय करायचा असेल, जेव्हा पण सेवा करायची असेल तेव्हा हा कापूर उपयोगी पडतो. आणि जर तो कापूर मिळाला नाही तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. तसेच आपल्याला तेजपत्ता घ्यायचा आहे आणि एक पंती घ्यायची आहे. मग पंती घेऊ शकता किंवा तुम्ही एखादी वाटी घेतली तरी पण चालेल. मातीची पंती घ्यायची आहे, कारण आपल्याला या सर्व गोष्टींचा घरामध्ये धूर करायचा आहे. तर संध्याकाळी पूजा झाल्यानंतर तुम्ही उंबरठ्याच्या आतमध्ये राहून देखील हा धूर करू शकता. मग या सर्व वस्तूंचा जाळ करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये malharistotr किंवा malharikuldaivatamantra आहे तो चालू ठेवायचा आहे. एकतरच तर तुम्ही म्हणू देखील शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून दिला तरी पण चालेल. अगदी साधा आणि सोपा असा हा मंत्र आहे. ओम मल्हारीं जगन्नाथं त्रिपुरारीं जगद्गुरुं मणिविघ्नमा म्हाळसाकांतं वंदेह कुलदैवतम असा मंत्र आपण म्हणायचा आहे. म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. आपल्याला हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये प्रथम तुम्ही 2 लवंगा टाका, त्यानंतर 2 कापराच्या वड्या टाका, थोडेसे तूप टाका आणि तेजपत्ता टाका. त्यानंतर आपल्याला या सर्व गोष्टींचा जाळ करायचा आहे. हा जाळ करायच्या अगोदर आपल्या घरातील दरवाजा तसेच ज्या काही खिडक्या आहे, अगदी गॅलरीचा दरवाजा हे सर्व उघडे ठेवायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः निघून जाईल. त्यानंतर आपल्याला हा धूर करायचा आहे. हा धूर केल्यानंतर ही पंती तुम्ही घरामध्ये चारही कोपऱ्यांमध्ये फिरवायची आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये तसेच गॅलरीमध्ये देखील आपल्याला ही पंती फिरवायची आहे. आणि ही पंती जेव्हा आपण फिरवत असतो तेव्हा देखील आपल्याला कुलदेवतेच्या मंत्राचा उच्चारण करायचा आहे, ज्यामुळे आपली कुलदेवता नक्कीच प्रसन्न होईल व आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी अडथळे आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होईल. जेव्हा आपल्या पाठीवरती कुलदेवतेचा आशीर्वाद असतो तेव्हा आपल्या घरावरती कोणतेही संकट, अडचणी, अडथळे हे येत नाही. त्यामुळे आपण कुलदेवतेची सेवा ही आवर्जून करावी. तसेच आपण वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनासाठी जावे. यामुळे आपल्या आयुष्यामधील सर्व अडचणी, संकटे हे दूर होत असतात. हा उपाय आपल्याला करताना हा मंत्र चालूच ठेवायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर, धूर शांत झाल्यानंतर आपल्याला देवापुढे बसायचं आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहे, जे काही अडथळे आहे ते दूर व्हावेत यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. मग तुमच्याकडे जर खंडोबाचा टाक नसेल, तसेच शिवलिंगाची पिंड किंवा फोटो देखील नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती त्यांच्यासमोर देखील बसू शकता आणि आपले अडचणी, अडथळे हे सांगू शकता. यामुळे नक्कीच आपल्या आयुष्यातील अडचणी या दूर होतील. त्यानंतर ही धूर शांत झाल्यानंतर आपल्याला ती पंती तिथेच ठेवायची आहे. मग अगदी तुम्ही गॅलरीमध्ये शेवट ठेवली असेल तर तिथेच ठेवून दिली तरी पण चालेल. आपल्याला ही पंती दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. आंघोळ झाल्यानंतर ही पंती उचलायची आहे. त्यानंतर ती पंती, त्यामध्ये जी राख आहे ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता आणि ती पंती परत वापरण्यासाठी घेऊ शकता किंवा जी राख आहे ती तुम्ही एखाद्या झाडाला टाकली तरी पण चालेल. फक्त आपल्या घरामधील तुळशीला ही राख टाकायची नाही. मग बाहेर दुसऱ्या कोणत्या पण झाडाला तुम्ही ही राख टाकू शकता. तसेच या दिवशी आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. मग संध्याकाळी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण मातीचा किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. तो दिवा आपल्याला तुळशी मातेसमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचे आहे आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे हळद टाकायला आपण विसरायचं नाही. आपण दिव्याला देखील हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि तो दिवा तुळशी मातेसमोर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी तर दूर होतीलच, तसेच मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येत असतात, त्यांची प्रगती होत नाही किंवा मुले सारखे आजारी पडत असतात तर ते देखील दूर होईल. ते देखील आपण तुळशी मातेला सांगावे. अशा प्रकारे अगदी साधा आणि सोपा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. धन्यवाद.